Neon hums like a subtle thrill. Shadows dance on the windowsill. Concrete dreams and the glow collide. Breathe it in, let the waves decide.
मुलांच्या मानसशास्त्रामध्ये पालकांची नेमकी काय भूमिका असते किंवा असायला हवी?
मंडळी, मुलांचं मानसशास्त्र हा खरं तर खूप मोठा विषय आहे, पण आपण थोडक्यात महत्त्वाचे काय हे जाणून घेऊया. सर्व पालकांनी लक्ष देऊन ऐका ही विनंती.
का?
हा बेटा, डिस्टर्ब करू नको, माझा कॉन्फरन्स कॉल सुरू आहे.
ठीक आहे, मी काय
सर्व पालकांनी आपल्या मुलांना समजून घेणे आणि त्यांच्याशी संवाद राखणे खूप गरजेचे आहे.
काय म्हणालीस का?
मी काय म्हणते ते ऐकायला कान तरी उघडे आहेत का? त्यात रोज ब्लूटूथ लटकवलेला असतो.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांना महागड्या वस्तूंपेक्षा आणि खेळण्यांपेक्षा हवा असतो तो पालकांचा प्रेमाचा स्पर्श आणि पुरेसा वेळ. नाहीतर आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात आपण मुलांचा आत्मविश्वास आणि माणुसकीची भावना दोन्हीला गमावून बसू.
तर प्रेक्षक अहो, आजच्या चर्चेतून आपण हेच शिकलो की विज्ञान आणि तंत्रज्ञानाने किती पण उंच भरारी घेतली असली तरी मुलांच्या पालकांप्रती असलेल्या अपेक्षा आणि पालकांच्या मुलांप्रती असलेल्या कर्तव्यात काहीही बदल झालेला नाही.
मी तर असा सल्ला देईन की आजच्या सर्व पालकांनी त्यांच्या करिअरकडे लक्ष देता सुजन पालकत्व म्हणजे काय हे ल- जाणून घेऊन खूप महत्त्वाचे आहे. नाहीतर भविष्यात याचे परिणाम सर्व समाजाला भोगावे लागतील.
धन्यवाद डॉक्टर.
काय ग ताई?
विवेक म्हणजे सारासार विचार करण्याची बुद्धी.
सारासार म्हणजे काय ग ताई?
म्हणजे चांगलं काय, वाईट काय, हिताचं काय, अहिताचं काय यातला फरक समजणं.
म्हणजे काय ग ताई?
अरे, सायन्सच्या पोटी जन्म घेतला टेक्नॉलॉजीने. हा मोबाईल फोन, इंटरनेट ही सर्व या टेक्नॉलॉजीचे पिल्लं.
हा.
आणि ही टेक्नॉलॉजी कशासाठी आणि किती वेळ वापरायची याचा भान ठेवणं म्हणजे विवेक.
ओ.
टेक्नॉलॉजीने अख्खं जग कनेक्ट झालंय, पण असं वाटतंय माणुसकी डिस्कनेक्ट होत चालली आहे.
ए, असं काही नाही हा. सामाजिक आणि शैक्षणिक कार्य करणाऱ्या काही संस्था आहेत. त्या माणसातला माणूस जागा करण्याचे कार्य प्रामाणिकपणे गेली अनेक वर्ष करीत आहेत. हो, या संस्थामार्फत मॉडर्न टेक्नॉलॉजीचा उपयोग करून लोकशिक्षणाचे कार्य केले जाते.
अच्छा.
हे बघ, तुझे फ्रेंड्स आले.
अरे हा, हाय ईशान, हाय दक्ष. मी अगदी मस्त. तुम्ही कसे आहात सगळे?
अरे, सायन्स टेक्नॉलॉजीचा वापर आपण जसं करणार त्याप्रमाणेच त्याचे फायदे व तोटे आपल्याला मिळणार.
हां, विज्ञान आणि तंत्रज्ञान यांचा योग्य वापर केला तर आपली प्रगती निश्चितच होते.
हो, बरोबर. आणि व्यक्ती व्यक्ती मिळून समाजाची, पर्यायाने देशाची प्रगती होते.
पण पण त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन अ, देशहितासाठी काही तर करण्या गरज आहे.
आजची युवा पिढी सर्वच क्षेत्रामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उपयोग करू शकते.
शिक्षण, शेती, व्यापार, औद्योगिक क्षेत्र, कला क्षेत्र, क्रीडा क्षेत्र.
इतकंच नाही तर हॉस्पिटल्स, पर्यटन विकास, पर्यावरण संवर्धन, तिन्ही संयदल पण ना.
अशा सर्व क्षेत्रामध्ये तंत्रज्ञानाचा अगदी बरोबर पद्धतीने उपयोग करता येतो. व्यक्तीची, समाजाची, राष्ट्राची आणि विश्वाची खरी गरज काय आहे हे ओळखून जर अभ्यास केले आणि जर संशोधन झाले तर विज्ञान हे वरदान आहे.
म्हणजेच विज्ञानसोबत विवेक असेल तरच सर्वांची सर्वार्थाने प्रगती होईल. या
या सारे या, विचार करूया, विज्ञानाची विवेकाची गती करूया. Thank you.